सर्वात प्रथम मी सर्व फुलंब्री विधानसभेतील कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार आणि जनतेचे धन्यवाद व्यक्त करेन. त्यांनी माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम घेऊन वेगवेगळ्या गरजू लोकांना साहित्य वाटप करून साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करेन. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना किंवा अभिष्टचिंतन शुभेच्छा देताना एक मोठी जबाबदारीसुद्धा आमच्यावर पडत असते आणि एक ऊर्जासुद्धा मिळत असते. यातून जे अभिनंदन मिळतं त्याच्यातून आम्हाला ऊर्जा मिळते आणि ह्या ऊर्जातून सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, गरजू लोकांचे काम करण्यासाठी आम्हाला एक प्रोत्साहन मिळतं. त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करेन. समस्या भरपूर आहे, काम भरपूर करायचं आहे. अलीकडच्या 10 वर्षाच्या काळामध्ये फक्त घोषणाबाजीच चालू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही कमी झालेल्या नाही आहे. शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला आहे, त्यांना नुसतं घोषणाचा पाऊसच केला जात आहे. आमच्या भगिनींवर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार वाढत चाललेले आहे, बेकारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे सर्वसामान्य शेतकरी महिलांसोबत राहून त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी लढा देऊ असं या ठिकाणी.
दादा, आत्ता आपण उल्लेख केला आहे का समस्या वाढलेल्या आहेत. या समस्या निवारण्यासाठी सत्तेत जावं लागेल. सत्तेत जायचं म्हणजे तुम्हाला आमदार व्हावं लागेल. आपण आमदारकीसाठी आमदारकी लढणार आहात का, इच्छुक आहात का?
नाही, मी निश्चितपणे इच्छुक आहे, परंतु हा काँग्रेस पक्षाचा निर्णय राहील, महाविकास आघाडीचा निर्णय राहील. सध्याला महाविकास आघाडीचे बैठका चालू आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल त्या हिशोबाने आम्ही पुढील वाटचाल करू आणि निश्चितपणे हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवू.
सर्व नागरिकांना काय आव्हान करणार? नवरात्र उत्सव चालू आहे, दसरा आहे, दसऱ्याच्या काय शुभेच्छा द्याल?
दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देईन. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करेल की आमच्या शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना एक मनोबल वाढवो आणि पुढचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे येवो, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटो आणि ह्या महाराष्ट्रामध्ये सगळे गुण्या गोविंदांना राहो.
धन्यवाद.